स्टार्ट.
नमस्कार, मी तालुका माझा न्यूज संपादक तथा जनसेवक, पाचोरा शहर. पाचोरा शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की पाचोरा शहरात सध्या प्रीपेड मीटर बसवण्यात येत आहे, परंतु मित्रांनो, अशी कोणतीही सक्ती नाही किंवा असा कोणताही जी आर आलेला नाही की हा हे मीटर तुम्ही बसवा. असे जर व्यक्ती आपल्या घरापर्यंत किंवा आपल्या परिसरात, कॉलनी परिसरात येत असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधावा. आमचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न पन्नास त्र्याण्णव अठरा. शिवसेना सदैव आपल्या पाठीशी आहे. हे जर मीटर आपण बसवलं तर आपल्याला नेहमीच्या मीटरपेक्षा याचं डबल बिल आपल्याला येत आहे, असं आमच्यापाशी अनुभव आहे. आणि म्हणजे अशी डबल बिल आलेले असे सुद्धा पण आमच्याकडे बिल आहे. म्हणून मित्रांनो, हे मीटर बसवताना तुम्ही त्यांच्या विरोधच करा, कारण की सामान्य माणूस एवढं बिल भरू शकत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये हे मीटर बसवल्यानंतर मित्रांनो, यालाच ते प्रीपेड कार्ड लावून तुम्हाला दर महिन्याला रिचार्ज मारण्याचा प्रयत्न करतील, परंतु सामान्य माणूस, दोनशे रुपये रोजाना जाणारा माणूस हा रिचार्ज मारू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.